नमस्कार मंडळी, मी उर्मिला निंबाळकर. स्टोरीटेल कट्ट्याच्या पॉडकास्टवरती मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. गप्पा मारल्याच पाहिजेत, तुम्ही कंपल्सरी गप्पा ऐकल्याच पाहिजेत आणि तुम्ही ऐकतायत या सगळ्या गप्पा, म्हणून हे पॉडकास्ट अक्षरशः नंबर 1 कडे चाललेलं आहे. I am so happy by the way. Thank you सगळ्यांना की तुम्ही इतक्या छान गप्पा माझ्या ऐकताय आणि पॉडकास्टला आपल्याला त्याच्यामुळे अप्रतिम नवीन नवीन पाहुणे बोलवता येतात, त्यांना आपल्याला एम्बॅरेस करता येतंय, खाजगी प्रश्न विचारता येतात, कट्ट्यावरती त्यांची लाज काढता येते, त्यांना कुचाळक्या करून त्यांच्याकडून काय काय वधवून घेता येतंय, हे सगळं करता येतंय कारण तुम्ही हे पॉडकास्ट ऐकताय. आपलं पॉडकास्ट अक्षरशः भारतातून, फक्त मराठीतून किंवा महाराष्ट्रातूनच नाही तर भारतातल्या काही टॉप पॉडकास्टच्या मध्ये आता पोहोचलेलं आहे स्टोरीटेल कट्टा पॉडकास्ट. त्यामुळे मला सगळ्यांना तुम्हाला असं एक ऑडिओमधली पप्पी द्यायची आहे तुम्हाला सगळ्यांना. खूप खूप thank आणि अशाच तुम्ही गप्पा ऐकत राहा. तर माझ्या पॉडकास्टचं बजेट आणि प्रसिद्धी सगळं वाढल्यामुळे आता माझ्या पॉडकास्टवरती फक्त कमाल मंडळीच नाही तर अशी छान छान घाऱ्या डोळ्यांची वगैरे मंडळी पण यायला लागलेली आहेत. कळलं ना, एक ऐतिहासिक पात्र माझ्या समोर बसल्यासारखं वाटतंय आता. तर <laughs> आज आपल्या पॉडकास्टमध्ये गप्पा मारायला आलेले आहेत. मला असं ऑडिओमध्ये वर्णन करायला जाम मजा येते कारण दिसत नाही ना, आणि मग अरे हा आवाज आहे ना तो कसा दिसत असेल, अरे खोल निळे घारे असे डोळे.
हां हां.
मला तुझ्या डोळ्यांचा रंग सांग आणि मग तुझं नाव सांग. काय रंग आहे हा ऍक्च्युली?
माझ्या डोळ्यांचा रंग मराठीत सांगायचं झालं तर निळा आहे, पण इंग्लिशमध्ये आणखीन वर्णन करायचं झालं तर हेझल ब्लू.
Oh God, yes. आत्ताच्या आत्ता जाऊन लेन्सेस विकत घेणार आहे मी आता या रंगात.
<laughs> पण त्याचे कॉपीराईट मी घेऊन ठेवलेत, त्यामुळे म्हटलं
<laughs> वा वा, अरे पैसे द्यावे लागतील तुला. शिट यार.
मग त्याशिवाय जायचं नाही पुढे.
ऐ ग ऐ ग ऐ ग. बरं, अंगद म्हसकर आपल्या बरोबर आहे. तर हा आवाज तुम्ही ऐकलेला असेलच, कारण की तू बाय the way मला एक सांग, तू ओरिजिनल बाजीराव आहेस का? मला हा प्रश्न विचारायचा कारण की तुझ्या डोळ्यांमुळे तुला खूप ऐतिहासिक पात्र करायला मिळाली आहे.
ओरिजिनल बाजीराव नाही, म्हणजे ओरिजिनल बाजीराव तेच होते. <laughs> हा, मी त्यांची एक झेरॉक्स म्हणता येईल किंवा प्रतिबिंबापर्यंत पण मी पोचलो की नाही मला माहीत नाही, ते लोक सांगतील.
<laughs> वा वा, हा वा,
पण म्हणजे आता बघ, मला एवढं झालं की मला ते सुचत नाही मी काय आता माझ्या कामाला नाव देऊ. पण ठीक आहे, नक्कीच मला दुसरा बाजीराव म्हणता येईल तसं, कारण माझ्या आधी बऱ्याच वर्षांपूर्वी राऊ नावाची मालिका होऊन गेली, त्यामध्ये मनोज जोशींनी बाजीरावांचं पात्र साकारलं होतं, पहिला बाजीराव.
हा बरोबर बरोबर, क्या बात है.
आणि नंतर मग बऱ्याच वर्षांनी मी साकारलं आणि बऱ्याच लोकांच्या चांगल्या प्रतिक्रिया आल्या.
चांगलं आहे म्हणजे तुला लोक तसेच आठवत असतील, I am sure.
आणि हो हो नक्कीच. आणि त्यातल्या त्यात एक सर्वात महत्वाची आणि म्हणजे बऱ्याच लोकांचं रिस्पॉन्स आलाच, पण एक महत्वाची प्रतिक्रिया मला अशी वाटली की डॉक्टर पवी वर्तक म्हणून आत्ता जे खूप त्यांचं आदराने नाव घेतलं जातं, ते एक दिवस सेटवरती आलेले आणि त्यांचा बराच अभ्यास इतिहासाच्या संदर्भात, तर
Sample complete. Ready to continue?